आपले अध्यक्ष चंदूभाऊ, इंदूभाऊ, नवलभाऊ, श्रीराम महाजन, या ठिकाणी बाबुरावजी, सर्वच उपस्थित मान्यवर नेते, माझ्यासमोर बसलेल्या सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, आहे का फेकाफेक करू नका खुर्च्या. पक्षाच्या दृष्टीने, माझ्या दृष्टीने, कार्यकर्त्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा असा दिवस आहे आज. आप्पा इकडे या. वर्षांपासून काँग्रेसचे आप्पा या ना इकडे. आहे का खुर्ची आहे का तिथे? ते काँग्रेसचे कार्यकर्ते होते, नंतर नेते झाले, तालुक्याचे अध्यक्ष झाले. असे आमचे मित्र शंकर राजपूत, शंकर पैलवान हे आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. गेले अनेक वर्ष आपण संघर्ष केला, भांडलो, काही वेळा हातघाईवर पण आले आणि आज ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. माझा आणि शंकरचा संबंध अतिशय लहानपणापासूनचा, अगदी कॉलेज जीवनापासून असेल, शालेय जीवनातही असेल, एका तालमीमध्ये आम्ही त्या ठिकाणी खेळलो. छत्रपती शिवाजी व्यायाम शाळा राम भरोसेनगरमध्ये त्या ठिकाणी त्यांनी सांगितल्याप्रमाणे खरं आहे, अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी त्या ठिकाणी काम केलं, अतिशय प्रामाणिकपणे. अनेक लोक आपण राजकारणामध्ये बघतोय, मला चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले कॉलेजपासून मी सगळ्या निवडणुका जिंकतोय, नंतर सरपंच झालो, नंतर पस्तीस वर्ष झाले आमदार आहे. तुमची वहिनी जवळपास तीस वर्ष झाले त्या ठिकाणी निवडून येते सात वेळा. पण अशी लोक खरं कमी असतात. मी बघितलं आपल्याकडे त्यांनी नावाने सांगितलं, स्वार्थी लोक आहेत, निवडणूक आली की आपल्याला काय भेटेल, मग याला उभं कर, त्याला उभं कर, इकडे आखाडी लाव, आहे असे. आपलं पाच पंचवीस पन्नासचं काम जमलं तर आले आपली दिवाळी झाली जोरात, पुढचं इलेक्शन म्हणजे पडल्याचा गम नाही, पण आपल्याला काय भेटलं, अशी काही संधी साधू मंडळी आपल्याकडे या ठिकाणी आहे. त्याचा नामोल्लेख त्यांनी त्या ठिकाणी केला. पण शंकरच्या बाबतीमध्ये असं कधी झालं नाही. आम्ही खूप प्रयत्न केले. अरे म्हटलं यार हा काय डोक्याला ताप देतो, म्हटलं घेऊन टाका, घेऊन टाका पैलवानले, घ्या पैलवानले, पण पैलवान काही हातात लागत नव्हता. अनेक वेळा चर्चा झाली, बोलणं झालं, सगळ्यांनी प्रयत्न केले, ज्यांनी नाव सांगितलं, शंकर पैलवानचे नाव सांगितलं, सगळ्यांनी प्रयत्न केले, पण डाव लाग्यावर यायचा आणि परत सटकून जायचा पैलवान आमचा. त्यामुळे आज मात्र एकदम जोरात डाव लागला आणि आज शंकर पैलवानने आपल्यामध्ये प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. अनेक वर्षाचा त्यांना अनुभव आहे, त्यांनी सगळ्यात वाईट परिस्थितीमधून दिवस काढलेत, पक्षासाठी सगळं केलं. कोणी म्हटलं नाही आतापर्यंत की याला पैसे मागले का, त्याला पैसे मागले का, हे दलाली केली का, इलेक्शनमध्ये हे खाल्लं, असं एकही ठपका शंकरवर या ठिकाणी नाही आहे. हे आपल्याला मान्य करा. मी बोलला तरी होतो, पूर्ण इमानदारीने दिलं की बाबा असं या माणसाचा स्वभावच नाही आहे. आणि आज त्यांनी या पक्षामध्ये प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. मुकंदा वय आहे इकडे. तर या पुढच्या काळामध्ये आता आपण सर्व मिळून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. प्रवेश करताना बिना शर्त, अनेक लोकांना वाटलं की आता तिकीट भेटतंय का, काय मानणार शंकर पहलवान, काय भेटणार आहे, पण कुठली अट शर्त न ठेवता, कुठली नाही की बाबा मला हे पाहिजे का, मला तिकीट पाहिजे का, मला पुढे हे करा का, मला तो ऑफ करा का, मला ते करा, कुठलीही अट शर्त न ठेवता आज शंकर पहलवाननी या ठिकाणी आपल्यामध्ये प्रवेश केलेला आहे. याचं खऱ्या अर्थाने कौतुक. अन्यथा लोक आले की मग मला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे, पण कुठली ज्यांनी अट शर्त या ठिकाणी ठेवलेली नाही. काही चार पाच लोकांचा आपल्याला गावामध्ये त्रास होता, त्यातले माने समोर उभे आहेत आणि गायके कुठे, गायके इकडे. मला असं सगळ्या गावाचा त्रासच कमी झाला, म्हणजे निवडून एक कधी झाले नाही पण त्रास नाही होता यांचा. हा हेच तयार करत तू उभा राहा, तू आला निवडून, तू उभा राहा, आला निवडून.
युतीमध्ये आल्यानंतर निवडून आले ना सगळे करता तुम्ही सोसायटीमध्ये युती झाल्यानंतर.
हा काय काय नाही, सोसायटी ते आपल्या बरोबर निवडून आले. पण ही गोष्ट नक्की आहे की गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षावर सर्वांनी प्रेम केलं. तुमच्यासारखे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अगदी रक्ताचं पाणी करणार आहे, कष्ट करणार आहे, घाम गाळणार आहे या पक्षात आहे. म्हणून आपण हार कधी पाहिलेच नाही, कधीच पाहिले नाही. विधानसभेला पण नाही, जिल्हा परिषदेत नाही, पंचायत समिती नाही, नगरपालिकेत नाही, आणि आपला गट हा सगळा पुढे चाललेला होता. पण आज त्याच्यामध्ये अजून या ठिकाणी भर पडली. शंकरला मी सांगितलं की जाऊ दे, किती दिवस पडता तुम्ही, मी म्हटलं अजून दहा बारा बारा पंधरा वर्ष आम्ही येतो बरं की आहे का तुम्हाला काही आशा आहे का, अपेक्षा आहे का की आपण निवडून देऊ कुणीतरी? पण नाही. मग म्हटलं जाऊ द्या, जे ते लोक ते त्यांचं पोट भरून घेता तर तुम्हाला देता वाऱ्यावर सोडून जा, आता घे झेंडे आता कुठे फिरतो. आमचं झालं मला आला खिशामध्ये झालं, इकडून आले रावेरकडून, श्रीराम पाटलाकडून आले, यांच्याकडून आले, बडपेकडून आले, वर्गण्या जमा झाल्या, आमचं झालं, पार्टीकडून आले आम्ही. म्हणजे हे यांचा गल्ला मारून मारून घेत आणि आणले ते वाऱ्यावर सोडून जाय आता तू आता जाय वावरामध्ये जाय, म्हशी धुवाय, दूध काढ आणि निघत पैसे. म्हणजे अशा पद्धतीने या लोकांनी काही संधी साधू लोकांनी या ठिकाणी काम केलं आणि म्हणून आज त्यांना सगळं वैतागून, त्यांना कंटाळून आणि मुख्य प्रवाहामध्ये आज तुम्हाला माहिती आहे भाजपचं.